uddhav thackeray आणि raj thackeray हे दोन्ही बंधू एकत्रित येणार या चर्चेने संपूर्ण राज्याचे राजकारण आता ढवळून निघालंय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका देखील लवकरच लागतील. यात मनसे व ठाकरेची शिवसेना एकत्रित येण्याचा परिणाम होणार का याकडे सर्वांचं लक्ष आहे. त्यातच आता एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसोबत गेलेले काही नेते उद्धव ठाकरेंच्या संपर्कात असल्याची चर्चा रंगली आहे. खास करून नांदेडमध्ये बंजारा समाजाच्या मेळाव्यात जलसंधारण मंत्री संजय राठोड यांनी या बातमीला दुजोरा दिलाय. संजय राठोड यांनी हे कबूल केलंय की ठाकरेंच्या संपर्कात शिवसेना शिंदे गटाचे नेते आहेत म्हणून. संजय राठोड नक्की काय म्हणाले, त्यांच्या या वक्तव्याने महायुतीच्या राजकारणात काय परिणाम होऊ शकतात हे सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा prime time Maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओंकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर संजय राठोड एका विवाह सोहळ्यासाठी नांदेड दौऱ्यावर आले होते. यावेळी त्यांच्या उपस्थितीत विष्णुपुरी येथील एका महाविद्यालयात बंजारा समाजाची बैठक पार पडली. संजय राठोड यांनी या दरम्यान अनेक अनेक खुलासे केलेत. याच वेळी शिवसेना शिंदे गटाचे मंत्री संजय राठोड यांनी उद्धव ठाकरे यांच्या सोबत असलेल्या संबंधांबाबत मोठं वक्तव्य केले. उद्धव ठाकरे आणि माझे आताही चांगले संबंध आहेत, त्यांचे फोन मला येत असतात असा गौप्यस्फोट मंत्री संजय राठोड यांनी केलाय. नांदेडमध्ये विशेष म्हणजे त्यांनी बंजारा समाजाच्या बैठकीत बंजारा भाषेत असे हे संभाषण केलं. दरम्यान भाषण संपल्यानंतर संजय राठोड यांना या वक्तव्याबाबत विचारलं, त्यावर त्यांनी नंतर घुमजाव केला. मी असे बोललोच नाही असे राठोड म्हणाले. शिवसेनेत तीन वर्षापूर्वी उभी फूट पडली होती. यावेळी शिंदेंच्या बंडामुळे उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालील राज्यातील महाविकास आघाडी सरकार पडली. याचवेळी एकनाथ शिंदे यांच्यासोबत शिवसेनेतील चाळीस आमदार व तेरा खासदार महायुतीत गेले आणि राज्यात एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वाखाली महायुतीचे सरकार स्थापन झालं. आता या दोन्ही पक्षातील राजकीय वैमनस्य संपूर्ण महाराष्ट्राला माहित आहे. पुढे या फुटीनंतर लोकसभा निवडणूक झाली आणि ठाकरेंच्या शिवसेनेला मोठे यश मिळालं. त्यांचे नऊ खासदार निवडून आले तर दुसरीकडे शिंदे गटाचे सात खासदार निवडून आले. त्यानंतर मात्र विधानसभा निवडणुकीत शिंदे गटाला मोठे यश मिळालं. शिंदे गटाचे चोपन्न आमदार निवडून आले तर ठाकरे गटाचे केवळ वीस आमदार निवडून आले. मग गेल्या काही दिवसात ठाकरे गटाकडून शिंदेच्या शिवसेनेत इन्कमिंग देखील वाढलं, कारण की शिंदेचं जे वजन होतं, राजकीय वजन होतं ते कुठेतरी वाढलेलं पाहायला मिळालं आणि सत्ता ही एक महत्वाची जी फॅक्टर आहे, सत्तेचा फॅक्टर जो आहे तो शिंदेकडे असल्यामुळे ठाकरे गटांकडून अनेक विकासाच्या मुद्द्यावरती नेत्यांनी राजीनामा दिला आणि शिवसेनेमध्ये, शिंदेच्या शिवसेनेमध्ये ते सामील झाले.
मात्र आता यासाठी एक चर्चा आता अपवाद ठरते. ही पक्षाची जी गळती आहे ती उद्धव ठाकरे आणि raj thackeray यांच्या युतीमुळे थांबणार अशी चर्चा आता रंगू लागली. बरं, फक्त या एका कारणामुळे एकनाथ शिंदे यांचा साथ कोण सोडेल असं म्हणणं मला तरी योग्य वाटत नाही. पण नंतर मी अजून दोन तीन बातम्या रेफरन्सला घेतल्या आणि दोन महत्वाच्या वेब आर्टिकलनुसार बंडानंतर एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेलेल्या शिवसेना महिला आघाडीच्या नेत्या सुजाता शिंगाडे यांनी चार दिवसापूर्वीच पुन्हा ठाकरे यांच्या सेनेत घर वापसी केले. यावेळी शिंगाडे यांनी शिंदे गटात जाणे ही माझी मोठी चूक होती अशी कबुलीही दिली. शिंदेच्या शिवसेनेत केवळ दिखावा सुरू असल्याचा आरोप त्यांनी केला होता. त्यानंतर शिवसेनेचे जुने जाणते नेते वन आता एकनाथ शिंदे यांच्या पक्षात असणारे माजी मंत्री गजानन कीर्तीकर यांनी देखील एका वृत्तवाहिनीला मुलाखत दिली आणि त्यांच्या मनातील खदखद बोलून दाखवली. सध्याची एकनाथ शिंदेची शिवसेना ही भाजप प्रणित बनल्याचा खोचक टोला जो आहे तो त्यांनी लगावला या मुलाखतीमध्ये. कीर्तीकर हे अडीच वर्षांपासून एकनाथ शिंदे यांच्यासोबत शिवसेनेत काम करतायत, पण आपल्याला कामाची संधी मिळाली नाहीये. एकनाथ शिंदे यांची शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराने पुढे जाणारी शिवसेना आहे असे वाटत होते, मात्र सध्या तसे होताना दिसत नसल्याची टीका कीर्तीकर यांनी केली. त्यामुळे शिंदे यांच्या शिवसेनेतील खदखद बाहेर आली आहे. आता माजी खासदार कीर्तीकर आणि सुजाता शिंगाडे यांनी केलेल्या विधानामुळे मंत्री संजय राठोड यांच्या वक्तव्याला कुठेतरी दुजोरा मिळत असल्याचं म्हटलं जातंय. संजय राठोड असे देखील म्हणाले की मंत्रिमंडळाचे प्रगती पुस्तक काढले आणि प्रगती पुस्तकात संजय राठोड नापास असे सांगितले, पण मी कधी परीक्षाच दिली नाही आणि कुणी पेपरही तपासले नाही, मग मी नापास कसा झालो? मी एकनाथ शिंदे यांना उठून सांगितलं, संजय राठोड कधीही नापास होऊ शकत नाही, मी तुम्हाला नापास करेन, तुम्हाला गोष्ट सांगत नाही. उद्धव ठाकरे यांच्यासोबत माझे आजही चांगले संबंध आहेत आणि मला उद्धव ठाकरे यांचे फोन सुद्धा येतात असे संजय राठोड पुढे बोलता बोलता बोलून गेले. पण त्यांच्या या वक्तव्याबाबत त्यांना परत विचारलं माध्यमांनी तेव्हा त्यांनी घुमजाव केला, मी असं बोललोच नाही असं मंत्री संजय राठोड यांनी प्रतिक्रिया दिली. तुम्हाला यावर काय वाटतं हे तुम्ही देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.